काय झालं? कशाला बोललं मला?
अरे वैभव तुला सांगितलंय ना बरं मी.
काय झालं एवढं का म्हणून असं चेहरा आणि ते तू असे तोंड पाडून बसली, काय झालंय?
अरे घरी पाहुणे यायलेत सारखं सारखं बघायला. घरचे बी म्हणायला लागलेत लग्न करून टाक टाक म्हणून, सारखंच मला म्हणायलेत.
पाहुणे येईल ते. हा, मग करू ना, मग करायचंच आहे ना आपल्याला लग्न, असं थोडंच आहे.
हा बाबा पण आता कर ना तू.
आता करणं ते असं काही नाही आहे बघ की ते बाजारात जायचं पिशवी घेऊन आणि भाजीन पाला आणायचा असं नाही ते. त्यासाठी थोडा वेळ घ्यावा लागतो, द्यावा लागतो. थांब ना थोडं, आता नाही ना.
मस्त खरंय बाबा ते, पण माझ्या घरच्यांना नाही कळत. माझं लग्न लावून टाकायला लागलेत माहित आहे का?
अगं तू पण तू सांग ना तुझ्या घरच्यांना बाबा की मला आत्ताच लग्न नाही करायचं म्हणून, मला आत्ताच नाही करायचं लग्न.
सांगितलंय मी, नाही सगळं सांगितलंय मी, सगळं सांगितलंय, नाही ऐकायले,
त्यांना सांगायचं मला आत्ताच लग्न करायचं नाही, थांबा थोडे दिवस असं.
नाही ऐकायले. नाही त्यांना ते मुलगा पण पसंत आलाय.
हम्म.
पुढच्या आठवड्यामध्ये लग्न काय लग्न आहे माझं माहित आहे का?
हा, पुढच्या आठवड्यात इतकं असतं काय लगेच पुढच्या आठवड्यामध्ये?
अरे मग त्याच्यासाठीच म्हणते तुला की तू कर म्हणून.
अरे बाबा कर, मी करणार आहे, मी कुठं नाही म्हणतोय, पण माझं काय म्हणणं आहे, एक दोन अं, वर्ष आपण थांबू ना थोडं, लाईफ अशी सेटल झाली पाहिजे, हे झाली पाहिजे ना.
नाही मला नाही थांबता.
मग असं मग काय, आणि तुला माझा विश्वास नाही का? थांब ना मग.
हाय बाबा ठीक आहे सगळं, पण माझ्या घरचे नाही ना मानायले.
बघ तुझे घरचे आहेत ना, तू तू सांग ना तुझ्या घरच्यांना कसं सांगायचं तसं त्यांना सांग.
नाही मी नाही सांगू शकत आता. जे काही सांगायचं होतं मी सांगितलंय, आता नाही ऐकत.
तू घरच्यांना सांग की बाबा मला आताच लग्न नाही करायचं म्हणून, आम्ही एक दोन वर्षानंतर मी करेल लग्न.
अरे बाबा मी तुला काय सांगते, मी बोलले ना सगळं काही बोलले मी, नाही ऐकायले घरचे.
हा रिलॅक्स रिलॅक्स होऊन सांग तू, रिलॅक्स होऊन, मी रिलॅक्स रिलॅक्स होऊन सांगतोय, एक दोन वर्षांनी करू बाबा लग्न आपण.
सगळं रिलॅक्स होऊनच सांगितलंय.
तू आता हे अरे साधी गोष्ट आहे, आता झालेच की एक वर्ष सहा महिने असे निघून जातात ना त्याच्यामध्ये.
मी तुला शेवटचं सांगते, मी पण लग्नाला होकार देणार आहे मग तू जर नाही करतोय तर.
हा अरे बाबा मी नाही म्हणत नाही ना, मी करतोय ना, पण आता मी काय म्हणतो तुला, थांब थोडं, आपण मस्तपैकी थोडं असे लाईफ आपली सेटल झाली ना.
ह्या
अगं हे जे आता ऐक ना, हे जे एक दोन वर्ष मी थांब म्हणतोय ना तुला, हे मी स्वप्न बघतोय का, स्वप्न रंगवतोय आपलं पुढं कसं करायचं काय काय.
जा त्या स्वप्नाला काडी लावतो, मला नको सांगू ते स्वप्न घेऊन.
आयला तू ना हेच ना हेच मग मला हेच हेच तुझं पटत नाही. मग मी तुला सांगतोय का, एक दोन वर्ष रिलॅक्स थांब, एक दोन वर्ष मी करतो तुझ्यासोबत लग्न. मी आता नाही लग्न करू शकत, मला काहीतरी अडचण आहे माझ्या मागं.
तुला काय करायचं का नाही, मी लग्नाला होकार दिला.
अगं थांब ना.
रोहित चांगला आहे बरं का. मला बी पोटभर जांभळं खाऊ घातले, एवढे दिले. आता मी काय करतो, सायलीला देतो जांभळं. बिचारीला काय खायला भेटा ना, लपून ठेवतो मस्त पैकी, मेळ नाही लागून देत. सायली, अय सायली, इकडे ना
काय हो आलात का?
बस. काही नाही, काम आहे, काम आहे, बस ना.
काय झालं बोला ना,
हा, बस बस तर खरं आहे, सारखं काम असतं, बस.
मला काम आहे. काय झालं?
मी तुझ्यासाठी काय आणलं असं,
मला काय माहिती काय आणलं?
तुला आवडणारी वस्तू आणली मी.
मला आवडणारी वस्तू काय?
हो, तुला काय आवडत?
काय आवडत? काय आवडत म्हणजे?
तुला आवडायला तर लय मोठं आवडत खायचे पदार्थ, मग त्याच्यामधला एक आणलेला आहे मी.
हा मग हम्म
काय आणलं असं सांग ना तू.
काय आणले? आंबा?
अजून अजून विचार कर.
नाही मला अहो द्याव ग, लहान लेकराचं लागतं तो.
डोळे झाक, डोळे झाक, डोळे झाक ना,
काय
बघ ना काय.
वाव,
ओ
जेवायला घ्यायचं मला. अ, कुणी दिले ते?
हम्म
कधी काढले तुम्ही?
आणलेत मी तुझ्यासाठी.
कुठून?
हम्म मला दे खायला.
हम्म. ते वाला नाही, ते वाला माझं. तुम्ही नाही खरंच नाही खाल्ले, मग डायरेक्ट घेऊन आलात.
डायरेक्ट घेऊन आलो तुला.
तुम्हाला लयच काळजी आहे माझी आहे ना?
मग
मग तुम्ही लय चांगले आहेत बरं का.
खरं
हम्म.
कसं काय बाबा जांभळं आणले म्हणून?
अहो जांभळं आणले म्हणूनच नाही, तुम्ही किती काळजी घेतात ना माझी.
हम्म हम्म तू नाही माझी काळजी घेत.
नाही का वाटत?
हम्म घेते घेते ना घेते ना.
नाही का वाटत तुम्हाला? मग याचा नंबर वैभव मला का कॉल करतोय? काल पण आलता, काल पण नाही घेतला मी. ह्यांनी ऐकलं तर परत काय म्हणायचे. जाऊ दे, कटच करते.
अय, फोन कुठे आहे तुझा?
तू काय करतोय इकडे?
किती दिवस झाले मी तुला दोन तीन दिवस झालं फोन लावतोय फोन लावतोय.
कशाला लावतोस फोन?
मला बोलायचंय म्हणून लावतोय. कशाला मग माणूस कशासाठी फोन करतात? फोन कशासाठी?
कशाला बोलायचंय तुला?
मला बोलायचंय तुला म्हणून मी.
मला काय बोलायचं नाही, तू तुझं जा, माझा नवरा इथं.
आपण ते फोन का उचलत नाही मग तू?
तुला सांगितलं ना नाही बोलायचं म्हणून.
मग बा- मला मग मी आलोय कशासाठी बोलायचं?
मला काय माहिती तू कशाला, तुला काम धंदा नाही काय?
तू फोन का उचलत नाही मग?
तुला कळतंय का नाही रे? तू नको.
अगं मी दोन तीन दिवस झाले तुला फोन करतोय, काहीतरी माझं काम असेल म्हणून मी तुला फोन करतोय आणि तू फोन का उचलत नाही?
काय काम आहे तुझं?
माणूस फोन का करत असत?
अरे पण काम काय मग? तू नको ना कॉल करू.
मला बोलायचंय तुला म्हणून कॉल केला.
मला नाही ना बोलायचं पण.
कशामुळे नाही बोलायचं? मला बोलायचंय ना पण.
मला नाही ना बोलायचं.
तुला का नाही बोलायचं तुला?
नाही बोलायचं.
मी उद्याच्याला तुझी वाट बघतोय राहणार, तू तिकडे ये मला भेटायला.
मी येणार नाही भेटायला.
तू नाही येणार भेटायला?
नाही येणार.
नाहीच येणार?
नाही.
बर, मी काय करतो, माझ्याजवळ एक सिक्रेट आहे, ते मी तुझ्या नवऱ्याला सांगतो.
काय करतो? काय
ते हाय, ते उद्या आल्यानंतर तुला कळन. तू जर भेटायला गपचूप ये, नसता मग बघ काय.
काय सिक्रेट असणार?
काय असेल त्याच्याकडं.
सियाने बाजू लय वेळ झालाय बा, टाइम बी लय झालाय बा.
कशाला बोलवलं
कशाला बोलवलं म्हणजे भेटायला बोलवलं.
मग?
आता आता असं बोलवलंय म्हणजे कशाला बोलवत असं, भेटायला बोलवत अस ना. आणि किती किती वेळ झाला मी वाट बघतोय,
मग
मग तू लवकर आलीच नाही. मला वाटलं आता तू येते का नाही.
येणारच नव्हते पण यावं लागलं.
हा
बोल कामाच बोल पटकन, काय
येणारच नव्हते, यावं लागलं म्हणजे
बोल ना तू कामाच.
काय आता मी तुला भेटायलाच बोलवलंय आणि कामाचं म्हणजे
तुला कळत नाही का रे माझं लग्न झालंय म्हणून? तरी पण
लग्न झालं
तुला काय सांगितलेलं नाही काय?
मग लग्न झालं म्हणून काय होतं? हा असं थोडंच आहे की लग्न झाल्यानंतर लग्न झाल्यानंतर असं थोडंच आहे की म्हणजे भेटत नसते, बोलत नसते.
मग मला बोलवत जाऊ नको, फोन बी नको लावीत जाऊ.
हम्म आणि तू त्याच्यासोबत लग्न केलं असं काय बघून त्याच्यासोबत तू असं म्हणजे लग्न केलं? हा मी इतका चांगला असताना सुद्धा तू त्याच्यासोबत लग्न केलं कशामुळं?
मला घरच्यांच्या पुढे जाता नाही आलं.
घरच्याच्या पुढं.
हम्म.
आणि तुला घरच्याच्या पुढे जाता नाही आलं तुला, आणि तुला माझं प्रेम दिसलं नाही का? माझं प्रेम नाही दिसलं. मी
तुला मागच्या टायमाला लग्न करण्याच्या अगोदर सांगितलं होतं ना मी, मग आता परत परत काऊन विचारायलास मला?
काय सांगितलं होतं?
काय लग्न करायला कोण तयार होतं, मी का तू?
पण मी तुला थांब म्हणलं होतं ना.
कवा?
तुला इतकी काय घाई होती लग्न करायची?
पण मी तुला म्हणलं होतं ना कर म्हणून लग्न.
तू लग्न कर म्हणली होती, पण तुला इतकी का घाई झाली?
हा, इतकी का घाई झाली म्हणजे?
हा, तू ऐक माझं, चल अजून पण चल.
ए मला नाही, मला सांगू तू नको हं.
अगं अजून पण वेळ आहे आपल्याकडं.
मला नाही यायचं तुझ्यासोबत.
अगं काय काय तिथं तसल्या,
अरे तुला ज्या टायमिंगला म्हणलं होतं कर लग्न, त्या टायमिंगला नाही केलंस.
अगं तसल्या ह्याच्यात काय राहते तिथं? चल तुला असं बंगल्यात ठेवतो, राणीसारखी ठेवतो अशी तुला मोठी गाडी अशी फिरायला.
मला गरज नाही. नाही, मी पत्रातच राहून लय खुश आहे मी.
काय त्या पत्र्यात राहते काय ते?
हा राहू दे,
आणि असं काय बघितलं त्यात जे माझ्यात नाही म्हणून? हा, असं एवढं एवढं असं तासन तास गप्पा मारायची, फोनवर बोलायची, हे करायची.
बाकीचं काय बोलत जाऊ नको.
हा, आणि मग असं एकाएकीच तुझं प्रेम असं का कमी झालं? चल तू माझा आई, आपण चल.
ए तुला सांगितलं कळत नाही का बरं नाही यायचं म्हणून मला?
अगं चल, मी तुला आणखी पण प्रेमानेच बोलतोय, चल.
हा मग मी पण तुला आता बी प्रेमाने सांगते.
हे बघ तू माझ्यासोबत चल.
काय मला यायचं नाही, तुला सांगितलं ना शंभर वेळा, तू तेच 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 तेच.
अगं तू ऐकत जा, चल माझ्यासोबत चल.
मला नाही यायचं.
आपण जाऊ आता इकडून, काय होत नाही. तुझं लग्न झालं तरी मला काय अडचण नाही, चल.
अरे पण मला ना अडचण आहे ना, मला नाही यायचं तुझ्यासोबत. तू काहून नाही ऐकत?
हे बघ तुला यायचं नाही ना, ठीक आहे.
नाही यायचं.
तुला बघाय बघायचं तुला.
काय ठीक आहे? काय
हे बघ, हे बघ,
तू डिलीट का नाही केले फोटो अजून?
हे फोटो आहे ना, तुला यायचं नाही ना, हे फोटो मी तुझ्या नवऱ्याला दाखवतो.
हम्म. नाही यायचं.
हे बघ, हे आपली चॅटिंग,
तू येडा येडाय का रे जरा?
हे बघ आपली चॅटिंग, हे बघ आपले फोटो, हे आपण बघ तिकडे फिरायला गेलो. हे बघ, तू जर नाही आली ना मग मी तुझ्या नवऱ्याला ही चॅटिंग दाखवणार, त्याच्यामुळे तुला यावंच लागणार.
हम्म. म्हणजे काय तू मला ब्लॅकमेल करतोय का?
म्हणजे ब्लॅकमेल नाही येत.
हा.
हे दिसत ना का तुला? फोटो आहेत ना, ब्लॅकमेल काय? तू जर नाही आली,
अरे तुला शंभर पाय भेटते ना पोरी, जा ना बघ ना तू.
मला नाही ना, मला तूच पाहिजे ना, मला शंभर नाही पाहिजे, मला शंभर पाहिजे, मी आलो नसतो ना तुझ्यापाशी.
पण मला नाही ना पाहिजे तू, मी माझ्या नवऱ्यासोबत खुश आहे ना.
मग तू तुझ्या नवऱ्यासोबत खुश, तुला माझ्यासोबत यायचं नाही ना?
नाही यायचं, नाही यायचं.
नाही यायचं ना, अजिबात नाही यायचं तुला.
अरे नाही ना
ठीक आहे, मी तुझ्या नवऱ्याला फोटो, व्हिडिओ, आपण काढलेल्या रील्स, आपले चॅटिंग, माझ्याकडं सगळं स्क्रीनशॉट येतं, मी त्याला दाखवणार. तू मग माझी नाही ना, तू त्याची बी नाही. मग
म्हणजे
मग तू माझी नाही होणार ना, मग मी तुला त्याच्यापाशी पण नाही राहून देणार.
हम्म. कमून नाही राहू त्यांना म्हणजे?
मग मी फोटो ते दाखवणार त्याला.
रानात येऊन कोण बसली?
का का म्हण नाही, असंच.
हम्म?
असंच.
असंच
हम्म.
मी घरी बघितलं तुला, घरी नाही, घर उघडे टाकून आली, कुलूप लावलं नाही, काही नाही घराला बी. हम्म?
हम्म. इकडं रानात आलते, लक्षात
काय झालं आता? काय रानात काम नाहीत काय नाही, एवढं दुपार कशाला आली?
असंच म्हणलं बस.
हम्म.
जेवले तुम्ही?
नाही जेवलो, तू नाही दिसली की आलो तसाच मग. हम्म? काय झालं, नर्वस का म्हणे?
हम्म, हम्म. काय नाही,
हम्म?
असंच.
काय झालं, खरं खरं सांग ना. हम्म?
काहीच नाही झालं.
चेहरा कोण पडलाय तुझा?
नाही हो, काय नाही झालं, असंच.
काय झालं सांग, मला नाही सांगणार तू?
काय नाही बरं झालं, जाऊ दे.
भीती वाटते तुला? अरे पण एवढं सकाळ तू रानात आली, काय सांगितलं नाही मला तू.
हम्म.
हं? इकडे बघ, हं, सांग काय झालं,
नाही बाबा.
सांग ना सायली.
हम्म.
मी काय म्हणतो सांग, सांग ना.
सांगू खरंच?
हम्म बोल, काय झालं,
हम्म. तुमच्यासोबत लग्न करण्याच्या अगोदर माझं होतं थोडं,
काय होतं?
मी बोलायचे का मुलाला,
इकडे बघ, असं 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 बोलू नको. हम्म. हम्म बोलत होती. हा मग?
तर तो आता फोन ते करतो नाही का, आणि फोटो आहेत आमचे.
हम्म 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 हम्म.
तो म्हणतो की तुझ्या नवऱ्याला दाखवतो फोटो.
तर तुझं अगोदरच प्रेम होतं ना, आता नाही ना? हम्म
नाही, त्याला म्हणलं होतं मी लग्न कर म्हणून,
हम्म
तो नाही म्हणला.
हम्म बरं ठीक आहे, काय म्हणला तो परत तुला?
तो आता त्यानेच बोलवलं होतं मला, मी तिकडून जाऊन आले.
हम्म तुला ब्लॅकमेल करतोय?
तो म्हणतोय त्याच्याकडे फोटो आहेत, ते चॅटिंग पण केलेली, तो म्हणतो तुझ्या नवऱ्याला दाखव.
हम्म असं
हम्म.
तर तुला आवडत आहे तो?
नाही.
नाही, तुझ्या मनात त्याबद्दल काही नाही ना?
काहीच नाही.
बरं ठीक आहे, एक काम कर, मी इथं झाडापाशी लपून बसतो, तू त्याला फोन कर आणि घे बोलून, घे ना बोलून.
हम्म. हम्म.
हम्म मी इथंच आहे.
हम्म. काय म्हणू त्याला?
ते तुला काय म्हणलं होतं शेवट?
पळून चल.
पळून चल. त्याला म्हणायचं मी इथंच आहे, रानातच आहे, ये लवकर जाऊ आपण.
हम्म. हम्म.
हाय मी इथंच.
हम्म.
कर लगेच पटदेशी फोन कर त्याला, कर लवकर.
हॅलो, ऐक ना, तू मला भेटला होतास का? तिथंच आहे मी, लवकर ये. हा जाऊत आपण. हा हा ये लवकर.
शेवट फोन आला, बॅग बी घेतली आता मी. चला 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 चला.
आला?
फोन केला ना तू आता. मग आधीच मला तिथं सांग, मी तुला आधीच तिथं म्हणत होतो चांगलं, त्यावेळेस का म्हणून असं नाही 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 म्हणली. पण तू खरंच येणार आहे ना?
हा.
काय हस ना थोडं. चला चला जरा,
चल.
खरंच यायला नाही पण तू
सामान आणलंस ना? आणलंस ना?
ठीक आहे, सगळं आणलंय मी त्याच्यात, याच्यात पैसे तुकडे.
पैसे?
चल बर येऊ.
कुठं चालला?
ते ते बी इकडे ह्याला आपलं चाललो होतो इकडं,
हा कुठं मासे पकडायला?
नाही काम होतं इकडं. ते काय झालं तिकडून ते पाऊस झाला ना, रस्ता बंद होता.
हा हा हम्म
एक झाला विचारलं, ते म्हणले ह्या बांधा बांधांचा पलीकडच्या रोडला निघतात. मी आपलं चाललो होतो माझं बाबा.
काय येडा समजतो काय मला?
काय झालं काय झालं याला समजा
हम्म
खोटं बोलतो.
मी कोण कुठं कोण आहे
होती तू
हा हे
कोण मी नाही ओळखीत बाबा
तिला तू फोन करतो तिला.
कोणाला. मी माझी मी बघितलंयच पहिल्यांदा, बघितलंयच पहिल्यांदा त्यांना.
हम्म कोणाला? हम्म दाखव फोटो.
हे कोण आहे त्या पुढं माझ्याकडे नाही फोटो नाही,
हम्म
मग कसं म्हणत होतास मग दाखवू की आता.
पुढं नाही माझ्याकडे नाही.
व्हिडिओ दाखव, फोटो दाखव. हम्म तुला अगोदर नव्हतं कळत? हम्म तुमच्या दोघांचं प्रेम होतं ना, मग अगोदर तू लग्न तिच्यासोबत करता येत नव्हतं, अगोदरच करायचं ना. आता म्हणजे तीन घरा टेंबा फिरायचंय का आता?
म्हणजे म्हणजे हे सगळं मला हे तर बोलून घ्यायचं नाटक नाटक केलं ते का हे सगळे षडयंत्र असले.
ते बाकी काही असू दे, पण तुला लाज वाटायला पाहिजे का?
हा लाज काय ते म्हणजे माझं प्रेम होतं.
अरे तुझं प्रेम होतं ना, हा मग आता तिला का म्हण त्रास देतो तू?
हा मग होतच ना, म्हणजे होतं म्हणजे आहे आणखी.
आता का म्हण तिला त्रास देतो?
आता काय त्रास दिला मी तिला? मी आलो भेटायला, बोललो, म्हणलं चल माझ्यासोबत, मला तुझ्यासोबत लग्न करायचं.
हम्म अरे तू चार दिवसापासून तुला चाललंय, चार दिवसापासून तुझं ते- तिच्या पाठीमागे चाललंय सगळं. हम्म? तिला ब्लॅकमेल करतो, तिला फोनच काय करतो, तिला रानात काय भेटायला बोलितो. अरे थोडा तरी विचार करायला पाहिजे.
प्रत्येकाच्या घरी आया बहिणी असतातच ना. हम्म? आपल्या बाबतीत आपण कसा विचार करतो, आमच्या बहिणीकडे त्याच्याकडे कोणी बघितलंच नाही पाहिजे, तिला कोणी कोणत्या मोराने तिच्यावर प्रेमच नाही केलं पाहिजे, तिला कोणी त्रास नाही दिला पाहिजे. आणि लोकांच्या बाबतीत अशी प्रवृत्ती बी नसली पाहिजे ना. हम्म?
नाही प्रवृत्ती पण माझं प्रेम आहे ना, माझं म्हणजे प्रेम होत, माझं होतं प्रेम ना.
प्रेम आहे. हम्म होत मग तिचं लग्न झालं.
मग तिने मा तिने मा पण तिने माझ्यासोबत लग्न नाही केलं, मला तिच्यासोबत लग्न करायचं होतं, पण तिने माझ्यासोबत नाही लग्न.
होय.
आणि मी फक्त तिला भेटून एवढंच विचारलं की बाबा तू माझ्यासोबत लग्न का केलं नाही, मला तुझ्यासोबत सोबत लग्न करायचं होतं.
हम्म हे बोलायचं होतं. मग इकडे रानात बोलली तू एवढं बोलायला,
आणि मला वाटलं बाबा घरी कुणी असेल नसेल काय आपण
मला बोलायचं समोर, घरी चर्चा करायची तुला काय करायची ती.
नाही, मी आधी तिला ते बोल बोललो मी आणि मग मग नंतरचा विषय मी
हम्म हम्म आणि तिने छेडछाडची कंप्लेंट केली आता तुझी पोलीस स्टेशनला तर.
छेडछाडीची काय कंप्लीट करायचं माझं प्रेम होतं ते मी व्यक्त करण्यासाठी काय कुठला
हम्म मग हम्म मी आता व्हिडिओ पण शूट केलाय, आता पळून जायचा.
म्हणून जायचं
हम्म तू म्हणला की चल आता पळून, सगळं शूट केले.
मग आता तिने मला फोन केला, ती म्हणली ये मी तयार आहे.
हम्म हम्म हम्म
ह्याच्या अगोदर तू म्हणला ना मला.
ह्याच्या आधी मी म्हणलो, पण त्याच्यानंतर आता तिने फोन करून मला नाही ना
तू काय कर, तू बाकीची नाटकं सांगू नको, तू ये पोलीस स्टेशनला भेटू आपण.
पोलीस स्टेशनला कुठं पोलीस स्टेशन पाशी जायचं काही संबंधच नाही ना, कशाला पोलीस स्टेशन पर्यंत
आता तू पळून नेतो ना तिला, तिला ब्लॅकमेल करतो ना.
नाही ब्लॅकमेल कुठं करतोय मी.
हम्म मग
आधी तिला मला मान्य आहे, मी आधी तिला बोललो, पण नंतर तिने फोन करून मला बोलवलं ना, ती म्हणली ये आपण चल.
हम्म अरे ती आम्ही
नाही पण मी ज्या टायमिंगला तुला नाही म्हणलं, तू तू काय म्हणला, माझ्या नवऱ्याला सगळे फोटो ते दाखव दाखव ना मग.
दाखव फोटो. अरे काहीच फरक पडत नाही, तू फोटो दाखव, तू व्हिडिओ दाखव, मला काही फरक पडत नाही. अरे लाज वाटायला पाहिजे का खुशाल एखाद्या बाईला तू ब्लॅकमेल करतो. हम्म असू दे ना, आधी तिचं प्रेम होतं, तुझं प्रेम असेल, मग तुम्ही अगोदर लग्न करायचं असतं. हम्म?
ठीक आहे, काय करा, चुकलं बाबा माझ्याकडून, मी
तू बी ह्याला भेटायला यायची तुला गरज नव्हती ना. हा
तू सारखा फोन लावत होता म्हणून.
मग सारखं फोन लावत होता, कमीत कमी मला तरी सांगणं तू गरजेचं आहे ना.
मी काय करतो, फोटो व्हिडिओ वगैरे सगळे मी डिलीट करून टाकतो. तुम्ही काय करा, झालं माझ्याकडून चूक झाली, तुम्ही केस वगैरे काही करू नका. तुम्ही म्हणजे आधी जसं समजदारपणा दाखवला तसं एकदा मला बाबा चुकलं माझं, मला एक एकदा माफ करा. मी फोटो वगैरे सगळं कट करून टाकतो आणि मी काही करत नाही फोन वगैरे करतो.
आता एवढी बार आला तू, त्याच्या पुढे दिसलं नाही पाहिजे, तिला तुझा फोन नाही आला पाहिजे, तिला तिचा तू तिला फोन जरी केला ना तरी मग ते तू गुन्हा दाखल करेन तुझ्यावर.
ठीक ठीक आहे चालेल. नाही मी फोन वगैरे आता काय करणार नाही, मी फोटो व्हिडिओ वगैरे सगळं कट करून टाकतो आणि मी परत काय करणार
हम्म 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 आणि हिच्या बाबतीत असं केलंय ना, तिथून पुढे कुणाच्याच बाबतीत असं करू नको.
नाही.
हम्म
मला माफ करावा, मी जातो, मला केस बीस काय करू.
जा.
आणि ना तुम- तुझं पण काम असतं, विश्वासाने मला ह्या सगळ्या गोष्टी बोलायच्या असतात. अगोदर इकडे बघ, प्रत्येक मुलीचं काय असतं, काय कोणी प्रत्येक जण धुतल्या तांदळाचं नाही. विश्वासात घेऊन सांगायचं मला की असं असं होतंय, असा असा त्रास होतोय मला. हम्म?
म्हणलं परत तुम्हाला वेगळं वाटायचं काहीतरी.
आता वेगळं काय वाटेल? तुमचं होतं, त्याने तुझ्यासोबत नाही लग्न केलं, संपला विषय. तू पण मला विश्वासाने सांगणं गरजेचं होतं. हम्म? आणि असे लय मोठे किस्से घड घडते या पोरांच्या अगोदर, पोरांचे पोरींचे अगोदर प्रेम असते किंवा लफडे असते आणि त्याच्यानंतर मग हे असे प्रकरण त्यातून घडते आणि ते त्यांच्या नवऱ्याचं भीती दाखवून त्या संधीचा फायदा घेते आणि त्यांना ब्लॅकमेल करून असं करतात.
हम्म. हम्म हम्म.
पण त्यांनी पण त्यांच्या नवऱ्याला सांगणं गरजेचं आहे की हे असं असं होतंय. एकदा क्लिअर बोलणं गरजेचं आहे, कारण एकदा चुकीचं बोललं ना, एकदा आपण खोटं बोललोत ना, तर ते वारंवार बोलावं लागतं.
हम्म.
हम्म चल चल, नको टेन्शन घेऊ.